अरे शिका ना आमच्या आजूबाजूला काय चाललं ते पाहून जरा. नुसतं नाव ठेवायचं. जरांगे पाटील चौथी नापास आहे, अरे पण ते सगळ्याला भारी भरला ना. अठ्ठावन्न मोर्चे काढले मराठा समाजानं, जगात निघले नाही. हजार तरी आमदार असतील आजी माझी, शेकडो खासदार असतील, शंभर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले असतील मराठा समाजाचे. देता आलं का आरक्षण? पण चौथी नापास बापान दिलं ना बापू, चौथी नापास माणसानं दिलं ना आरक्षण. मग आम्ही त्याला नाव ठेवण्या अगोदर आम्ही काही त्याच्यापासून शिकणार आहे का नाही? अरे समाज मुंबईला मी मी ज्या लोकांना ओळखतो, करोडपती लोक नंतर भाऊ फुटपाथवर झोपले हो, रस्त्यावर हातात घेऊन वडापाव खाल्ला त्या लोकांना, फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरणारे लोक,
सोलापूर रोडनं गाड्या अडवत आहे आपल्या.
नोकरदार असेल, क्लास वन अधिकारी असेल, शिक्षक, वकील, डॉक्टर, उद्योजक, असे लोक रस्त्यावर बसले ना मातीत चिखलात, तेव्हा आरक्षण भेटलं ना भाऊ. भूमिका समजून घ्या. आता तुम्ही म्हणता एका जरांगे पाटलाची तुलना करायला लागले का? नाही बाबा, जरांगे पाटील लय मोठे माणसं आहे, मी छोटा माणूस. पण हे तुम्हाला समजलं पाहिजे, कारण तुम्हाला जर आरक्षण मिळवायचं त्याचा फॉर्म्युला मी सांगणार आहे म्हणून बोलू राहिलो आता. पटतंय का? आता ऐका, मी सांगतो तुम्हाला सगळी कथा. मी उपोषण चालू करायचा निर्णय घेतला ना, हे कोणालाच माहित नव्हतं. माझ्या उजव्या हाताला नाही, माझ्या डाव्या हाताला नाही, माझ्या मागच्याला नाही, पुढच्याला नाही, शेजारच्याला नाही, कोणालाच माहित नव्हतं की मी उपोषण चालू करणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या मनामध्ये प्रचंड चलबिचल होती. धनगर समाज मन अस्वस्थ होत. का? अरे संविधानावर हा देश चालतो. थांबा, माझं बोलणं उद्या मग नारे द्या. संविधानावर देश चालतो. त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी तुम्हाला अमृत दिलंय, अमृत. छत्तीस नंबरला जे आहे ना यादीमध्ये ते अमृत, त्या अमृतापासून आम्हाला पंच्याहत्तर वर्षापासून अलिप्त राहावं लागलं, वंचित राहावं लागलं.
बढिया ना, बढिया ना. मी व्हिडिओ घेतो तुझी.
एवढा अन्याय. म्हणजे मी जबाबदारीनं बोलतो, हे संविधानाची उद्देशिका आणली का रे कोणा? एक जण जाण त्या मंडपातून संविधानाची उद्देशिका आणा एकदा. संविधानाची उद्देशिका आणा मंडपातून. हा देश संविधानावर अजिबात चालत नाही.
संविधानाचा बॅनर नाही का मध्ये?
मी लय जबाबदारीनं बोलतो. एखाद्या कायदे पंडिताला जर वाटलं की हे चुकीचा बोलला तर गुन्हा दाखल करा.
कारण हे फक्त बोलायला आहे बांधवांनो. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुद्द स्वतः म्हणले होते की हे संविधान म्हणजे अमृत आहे, पण हे जर चांगल्या माणसाच्या हातात पडलं, देव माणसाच्या हातात पडलं तर हे अमृत आहे. आणि हे जर चोराच्या, डाकूच्या, व्यभिचारी, नालायक माणसाच्या हातात पडलं तर या अमृताचा उपयोग होणार नाही. आणि दुर्दैवानं हे मग तुम्ही म्हणताल की तू भाजपच्या विरोधात बोलू राहिला, त्याच्या नाही घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा जासाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते दोन चार मेंढर मेंढ्या घेऊन जा, घोंगडं घेऊन जा, हातातली कुऱ्हाड बी घेऊन जा आणि त्याला सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा, ऐकून घेऊन दादा रे तू. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ, मीडिया पुढे बोला, हाऊस मध्ये बोला, मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे. बरं आता तुम्ही म्हणसाल आता नाही भेटलं तर, हा तोपर्यंत नाही भेटला तर त्याच्या पुढची तारीख न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा. मग तुम्ही म्हणसाल तरी बी दिलं नाही तर मग मी एक तारखेला सांगेल, आता नाही सांगत. पटलं? काही शंका? राज्याच्या कानाकोपऱ्यातून हे दादा चुप रे सांगतो तुम्हाला, जर खरंच आरक्षण पाहिजे असं वाटतं का? तुमच्या मनात आहे का? तुम्हाला वाटतं का की आमचा आजा लढला, आमचा बाप लढला, आम्ही लढलो, आमच्या लेकरांनी लढलं नाही पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? मग माझ्यावर विश्वास ठेवा. कारण किंतु ऐका ऐका नाही दादा, अरे दादा ऐका, ए दादा, अरे इमानदारी अरे पे हो ऐका ना, ऐका ना. अरे आठ दिवस झाले अन्नाचा कण नाही पोटात, डॉक्टर चार चार वेळेस म्हणते सलाईन लावा, मी मरायला टेकलो पोटात. या ठिकाणी आमच्या मायमावल्या थोडा वेळ तिथं बसलेल्या राहा. हे तरुण बांधव एका रस्त्यानं जा, जागा झाल्यानंतर तुम्ही जा. एक ऐका ऐका ए ऐका ऐका, सॉरी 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 सॉरी, माफ करा माफ करा. या ठिकाणी आमचे एक बांधव वारले होते, त्यांना आपण श्रद्धांजली जागेवर उभे राहून देऊ. ऐका ऐका ऐका, ए ऐक रे दादा, ए दादा ऐका, श्रद्धांजली द्यायची आपल्याला. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
हमारा नेता कैसा हो? दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, अरे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हमारा नेता दीपक भाऊ तुम संघर्ष करो. मित्रांना सर्वांना नम्र विनंती आहे, जाताना सर्वांनी सावकाश जायचं आहे.